मधील मंत्री दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यामध्ये कुठेतरी तू तू मेमे झाली, धक्काबुक्की झाली, तू झाली आणि तुम्ही मध्यस्थी केली, त्याच्यामध्ये
आणि आमदार थोरवे. धक्काबुक्की, वाद, मार, हमरी तुमरी.
काय काय पुरावा आहे?
नेमकं काय प्रकार घडला?
मी आता माध्यमांना एक प्रश्न विचारतो. विधानसभेच्या लॉबीमध्ये हे केवळ विधिमंडळ सचिवालयाचेच कॅमेरे आहेत, माध्यमांचा कुठलाही कॅमेरा तिथं अलाउड नाही. आणि असं असताना जे घडलंच नाही ते कसं चालवता तुम्ही की शिंदे गटाच्या आमदारांमध्ये मंत्र्यांच्या मध्ये वादविवाद झाला? असं बिलकुल काही घडलेलं नाही. मी तिथं होतो. दोन, एक मंत्री महोदय, एक आमदार महोदय, चर्चा त्या ठिकाणी त्यांची चालू होती आणि चर्चा चालू असताना त्यांचा आवाज थोडासा वाढला, याच्या पलीकडे काही झालेलं नाही. एकमेकाला भिडले, एकमेकाच्या अंगावर गेले, शिंदे गटाच्या आमदार आणि मंत्र्यांमध्ये वादविवाद झाला असं बिलकुल नाही. आणि मी तिथं गेल्यानंतर विकास कामांवरनं त्यांची काहीतरी चर्चा सुरू होती, काही त्याच्यात मंत्र्यांची तांत्रिक अडचण होती आणि म्हणून संबंधित मंत्री महोदयांना, संबंधित आमदारांना लॉबीमध्ये घेऊन आम्ही दोघांनी एकत्र चर्चा केली आणि त्या चर्चेतनं अधिवेशन आज संपल्यानंतर त्या त्यांचा जो काम होता आमदार महोदयांचं, त्याच्यासाठी उद्या बसून मार्ग काढायचं ठरलेलं आहे. वाद झाला नाही, विवाद झाला नाही, एकमेकाला भिडलेले नाहीत, असं बिलकुल काहीही घडलेलं नाही.
प्रताप सरनाईक स्वतः म्हणतायत की वाद झाला करून. प्रताप सरनाईक यांनी
अहो मला एक सांगा साहेब, बोलता बोलता समजा थोडं मोठ्या आवाजात बोललो म्हणजे काय वाद झाला का? समजा बोलता बोलता बाबा हे झालंच पाहिजे का होत नाही? आता मी बोलताना थोडासा माझा आवाज वाढला. एखाद्या आमदारांची किंवा एखाद्या मंत्री महोदयांची बोलताना बोलता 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 आवाज आवाज थोडासा मोठा होतो, ठीक आहे ना. ते आमदार महोदय त्यांची बाजू मांडायचा प्रयत्न करत होते, पण बिलकुल वादविवाद झालेला नाही, एकमेकाला भिडलेले नाहीत. दोघांनाही घेऊन मी स्वतः लॉबीमध्ये बसलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि आजचं कामकाज संपलं की त्या आमदार महोदयांच्या कामासाठी उद्या बसून चर्चा करून तो प्रश्न सोडवायचं ठरलेलं आहे. आमच्यात खेळीमेळीचं वातावरण आहे, बिलकुल असा कुठेही एकमेकाला भिडलेला प्रसंग घडलेला नाही.
तुम्ही चर्चेचं कारण सांगत आहात, अजय, वादाचं रूपांतर कोण करतंय मग?
दोघां दोघां दोघांमध्ये आपण दोघांमध्ये आपण साहेब, अ, दोघांमध्ये आपण मध्यस्थी घडवून देखील आणल्याची चर्चा आहे. काय नेमकं खरं आहे?
भरत गोगावले.
अरे मला एक
साहेब साहेब दोघां मरा मराठीमध्ये आधी क्लिअर करा की दोघां दोघांमध्ये आपण मध्यस्थी घडवून आणल्याची चर्चा आहे.
हा, ठीक आहे, चल चल चल. साहेब, भरत गोगावले आणि आपण मध्यस्थी केली, आपलं नाव देखील त्यामध्ये होतं की आपण मध्यस्थी केली.
एकीकडे आपण म्हणताय वाद झाला नाही, दुसरीकडे अ, सरनाईक साहेब म्हणतायत की वाद झाला पण तो थोडक्यात मिटवण्यात देखील आला.
ऐका ऐका ना, मी परत परत सांगतो, बोलताना थोडासा आवाज वाढणं म्हणजे वाद झाला असं नाही. योगायोगानं मी तिथं होतो, मला ते जेव्हा समजलं की एकमेकांच्या चर्चा थोडंसं उंच आवाजामध्ये सुरू आहे, म्हणून दोघांनाही मी लॉबीमध्ये घेऊन गेलो आतमध्ये. आणि लॉबीमध्ये गेल्यानंतर आमदार महोदयांनी त्यांचा विषय मला सांगितला, त्या कामातली तांत्रिक अडचण मंत्री महोदयांनी सांगितली. मग आमचं तिघांचं असं ठरलं की आजचं कामकाज संपलं की उद्या आपण बसू आणि आमदार साहेबांचं काम कसं मार्गी लावता येईल, त्यांचं जनहिताचं काम आहे, त्यांचं त्यांचं कुठलंही असं व्यक्तिगत काम नाही, हे सुद्धा मी स्पष्ट करतो, नाही तर उद्या आणि सांगताल वेगळा काय विषय.
नेमकं कुठलं काम होतं? हे कोणतं जनहिताचं काम होतं नेमकं?
तर अहो मतदारसंघातले प्रश्न मतदारसंघातले प्रश्न असतात आणि कदाचित बघा असंही असेल ना, ते आउटर लॉबीमध्ये होती, इनर लॉबीमध्ये नव्हती.
आवाज चढला इतपत.
आउटर लॉबी जी आहे आपली त्या बाहेरच्या लॉबीमध्ये होती आणि आता बघताय आपण गर्दी खूप आहे. कदाचित आमदारांना वाटलं असेल बोलता बोलता की आपण काय बोलतोय ते आवाज मंत्र्यांपर्यंत जाणार नाही, म्हणून कदाचित आवाज थोडासा मोठा झाला असेल. पण दोघांनी मी त्यांच्या बरोबर होतो. असं चिडाचिडी, एकमेकाला भिडणं, अंगावर धावून जाणं असं बिलकुल काही घडलेलं नाही. आणि निश्चितपणे आमदार साहेबांच्या कामासाठी उद्याच आम्ही दोन्ही मंत्री त्यांना घेऊन बसू आणि त्यांचं जे जनहिताचं काम आहे ते उद्याच्या उद्या मार्गी लावलं जाईल. शिंदे शिवसेनेमध्ये आमदारांच्यातला आणि मंत्र्यांच्यातला योग्य समन्वय निश्चितपणानं आम्ही सगळ्यांनी ठेवलेला आहे.
या चर्चेला वादाचं रूप कोण देत आहे?
हिंदीत सांगा, हिंदी हिंदीत सांगू द्या, हिंदी
तुम्हाला काय वाटतं, या चर्चेला वादाचं रूप कोण देत आहे?
मला एकच म्हणायचं आहे, अपुऱ्या माहितीच्या आधारे माध्यमांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे. माध्यमांचे प्रतिनिधी आता काही आतमध्ये येतात, खरं वास्तविक पाहता त्यांनी सुद्धा खात्री केल्याशिवाय अशी बातमी चालवणं योग्य नाही. त्यांनी जर आमदारांना विचारलं असतं, त्या संबंधित मंत्री महोदयांना विचारलं असतं तर त्यांनी सांगितलं असतं. आता मी सभागृहामध्ये होतो, माझं सभागृहामध्ये कामकाज आहे, पण जेव्हा मला हे समजलं की बाहेर माध्यमांमध्ये असं चाललंय की आमदारांच्यात आणि मंत्र्यांच्यात एकमेकाच्या एकमेकाला भिडले म्हणून म्हणून मी सभागृहातल्या कामकाजातनं बाहेर येऊन आपल्याला ही वस्तुस्थिती सांगतोय. असं बिलकुल काही घडलेलं नाही. ओके, धन्यवाद.
हिंदी हिंदीत घ्या साहेब, हिंदीत सांगा,
हाँ,
हिंदी होऊ द्या.
हिंदीत सांगा.
देखिए, अंदर की जो आउटर लॉबी है वहां पे हमारे एक विधायक जी और एक मंत्री जी आपस में चर्चा कर रहे थे और चर्चे चर्चे के दरमियान थोड़ी हमारे आ, विधायक जी की आवाज थोड़ी ऊंची हो गई थी. उनमें कोई तान तनाव नहीं हुआ, उनमें कोई भीड़ भाड़ नहीं हुई. वो चर्चे के दरमियान उन, उन, विधायक जी की थोड़ी आवाज बढ़ गई थी. उसके बाद संबंधित मंत्री महोदय, मैं खुद और वो हमारे विधायक, हम लोग तीनों साथ इन, इनर लॉबी में जाके हम लोग बैठे, हमने चर्चा की और आज का अधिवेशन होने के बाद कल हम दो मंत्री और हमारे विधायक हम साथ साथ बैठ के हमारे विधायक जी का जो पब्लिक इंटरेस्ट का काम है वो काम आ, करने के लिए हम लोग कल मीटिंग ले रहे हैं. ऐसा कोई तनाव नहीं हुआ.
भिड़ने का, एक एक के ऊपर दूसरा भिड़ने का ऐसा कोई इंसिडेंस असेंबली के आउटर लॉबी में या इनर लॉबी में कहीं भी नहीं हुआ है. ओके.
दूसरा ये कि नमो रोजगार मेले का आयोजन किया गया बारामती में. अभी शरद पवार को इन्विटेशन जाता है, सुप्रिया सुले का नाम डाला जाता है. सरकार को या खासकर कहें कि विभाग को ये बहुत देर से सूझा है, नाम पहले डाला जा सकता था. आमंत्रण को लेकर जो राजनीति नजर आ रही है.
नहीं, मुझे तो इसके बारे में कुछ मालूम नहीं. देखिए, आप लोग देख रहे हैं, मंडे से आज तक हम लोग सब असेंबली के कामकाज में बिजी है. रात आठ बजे तक, नौ बजे तक कामकाज चलता है और दोनों हाउस का कामकाज खत्म होने तक मैं तो खुद यहाँ से बाहर नहीं जाता हूँ. लेकिन इसके बारे में जरूर हम कलेक्टर जो है वहाँ डिस्ट्रिक्ट के, उनसे मैं बात करूंगा. अगर पहले नाम क्यों नहीं डाला, बाद में नाम पवार साहब का क्यों डाला, इसके इसकी क्या कारण है, ये मैं कलेक्टर या डिविजनल कमिश्नर से बात करता हूं. लेकिन हर सांसद का, हर विधायक का जो गवर्नमेंट का फंक्शन है, उसमें नाम इनविटेशन कार्ड में डालने के लिए एक प्रोटोकॉल डिपार्टमेंट का गाइडलाइन है, वो सब कलेक्टर ने, सब कमिश्नर ने फॉलो करनी चाहिए. अगर नजर चुकी से अगर ऐसा कोई इंसिडेंस घटा है कि पहले नाम नहीं डाला, बाद में डाला है, तो इसके ऊपर संबंधित डिविजनल कमिश्नर से या कलेक्टर से बात करके मैं आपसे कहूंगा.
सर, यालाच घेऊन मराठीमध्ये प्रश्न होता, मुख्यमंत्री या स्नेहभोजनाला जाणार आहेत का?
सवाल ये कि क्या जरूरत थी? नहीं, जरूरत ये थी कि खुद शरद पवार को एक खत लिखना पड़ा है, एकनाथ शिंदे को, अजीत पवार को. पहले भोजन, एक मिनट रुकिए, खुद
नहीं नहीं, इसका इनविटेशन सी एम साहब को और डी सी एम साहब को मिल गया होगा. जो जिनका हुआ इनविटेशन कार्ड में नाम है, जो फंक्शन में जा रहे. लेकिन अभी सी एम साहब का शेड्यूल क्या है, मुझे मालूम नहीं है. इसके बारे में सी एम साहब का ऑफिस ही आपको ऑफिशियली बता सकता है. लेकिन कल का सी एम साहब का शेड्यूल बहुत टाइट है. सुबह जल्दी से वो प्रोग्राम के लिए जा रहे. दो तीन जिले में उनका कार्यक्रम है, इसलिए उनका शेड्यूल आज दोपहर तक फाइनल हो जाएगा. लेकिन मुझे इसके बारे में ऑफिशियल कोई जानकारी नहीं है.
मराठी मराठीत जाणून घ्यायचं होतं.
सवाल ये है कि खुद शरद पवार ने एक खत लिखा उप मुख्यमंत्री अजीत पवार, मुख्यमंत्री दोनों को बुलाकर, मुख्यमंत्री को भी बुलाकर कि आप मुझे इनवाइट नहीं कर रहे, लेकिन मैं आपके कार्यक्रम में आना चाहता हूँ. सुप्रिया सुले ने भी कहा. ये नौबत क्यों आई जब आप इतना बड़ा कार्यक्रम कर रहे हैं बारामती में? विभाग विभाग, सरकार सरकार भी चुकी है.
देखिए- देखिए, मैं मैं बार बार कहता हूं, गवर्नमेंट का फंक्शन है तो उसका जो प्रोग्राम का इनविटेशन कार्ड छपता है, उसके लिए स्टेट प्रोटोकॉल डिपार्टमेंट का एक गाइडलाइन है. वो गाइडलाइन फॉलो करने की इंस्ट्रक्शंस सब डिविजनल कमिश्नर को और सब कलेक्टर को दी गई है. अगर स्पेसिफिक ये जो प्रोग्राम की बात आप कर रहे हैं बारामती के, इसके बारे में पहले इनविटेशन में किसके नाम डाले थे, दूसरे इनविटेशन में किसके नाम डाले, ऐसा अगर कोई घटा है तो मैं इसके बारे में जिलाधिकारी कोला- पुणे से या डिविजनल कमिश्नर पुणे से बात करके दोपहर के बाद आपसे मैं इसके बारे में बात करूंगा.
महायुति के
सर सर मराठीत विचारून
हा,
महायुति की चर्चा।
घ्यायचं होतं. याच संदर्भात राजशिष्टाचार विभागाने स्पष्टीकरण दिलेलं आहे की अ, शरद पवारांनीच याआधी सूचना केली होती की अशा प्रकारे कुठल्याही कार्यक्रम पत्रिकेत माझं नाव टाकू नये. मात्र त्यांनी आता इन्व्हिटेशन दिलेलं आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना. तर मुख्यमंत्री जाणार आहेत का त्यांच्या स्नेहभोजनाला?
तर मी कसं सांगणार? माननीय मुख्यमंत्री महोदयांचा दौरा कसा आहे फक्त मला एवढंच माहिती आहे की उद्याचं त्यांचे शेड्यूल खूप टाईट आहे, कारण आता आठ दिवस पूर्ण अधिवेशनात गेल्यामुळं जे अगोदर माननीय सीएम साहेबांनी कार्यक्रम वेगवेगळ्या जिल्ह्यातले स्वीकारलेले आहेत, रोज एक एक दोन दोन जिल्हे माननीय मुख्यमंत्री महोदय करतायत. त्यामुळे उद्या पुणे जिल्हा आहे, परत पुणे बारामतीचे कार्यक्रम आहेत, पुण्याचे कार्यक्रम आहेत, अंगणवाडीचे कार्यक्रम आहेत, आणखीन काही कार्यक्रम आहेत. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांचं दिनचर्या उद्याची आणि दैनंदिन कार्यक्रमाच्या बाबतीत कदाचित दुपारनंतर किंवा संध्याकाळपर्यंत माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडनं अधिकृतपणे माध्यमांना अवगत केलं जाईल. ओके, धन्यवाद.
सर, तुम्ही म्हणताय महायुतीमध्ये समन्वय आहे, मात्र लोकसभेच्या
सर सर एक नाशिकच्या संदर्भात प्रश्न होता. सलीम गुप्ता संदर्भात.
चला चला.
सलीम गुप्ता सर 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 दहशत.
लोकसभेच्या जागेला घेऊन कुठेतरी रस्सीखेच पाहायला, लोकसभेच्या जागांना घेऊन महायुतीमध्ये कुठेतरी रस्सीखेच पाहायला मिळते अशा बातम्या समोर येतात आता.
हा, नाही नाही याच्या बाबतीत आमची समन्वय समिती एकत्र बसेल. आमच्या तीन पक्षांची समन्वय समिती आहे. समन्वय समितीमध्ये प्राथमिक चर्चा होईल आणि समन्वय समितीतली चर्चा झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि माननीय दादा या तिघांच्या समोर समन्वय समितीतली झालेली चर्चा ठेवली जाईल. अंतिम निर्णय हे तिघ जण आणि आमचे जे घटक मित्र पक्ष आहेत त्या मित्र पक्षांच्या नेत्यांना विश्वासात घेऊन हे तीन प्रमुख नेते त्यातला निर्णय घेतील. धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.